24 तास उलटूनही एकतानगर काळोखात आहे. लोकांचे अतोनात नुकसान झाले, त्यामुळे एकतानगर परिसरातील नागरिक संताप व्यक्त करत आहेत. यावर MSCB अधिकारी काय करत आहे? 24 तास उलटूनही पुण्यातील अनेक भागात लाईट का आली नाही? याबद्दल MSCB अधिकाऱ्यांनी कारण सांगितले आहे, बघूयात.
पेक्षा जास्त झाले आहेत परिसरामध्ये नाही लाईट नाहीये आणि लोक आता आक्रमक व्हायला लागलेत. काय एकंदरीत परिस्थिती, कुठपर्यंत काम आली आहेत?
लाईटचा कुठलाही फॉल्ट नव्हता. आपण सेफ्टीसाठी लाईट बंद केलेली होती, पहिली गोष्ट मी सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्टेप बाय स्टेप लाईट चालू करत आहोत. इथे सगळ्या सोसायट्यांमध्ये पाणी भरलेलं होतं, त्याच्यामुळे सगळे मीटर रूम आणि सगळं ओलसर आहे अजूनही आणि अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप लाईट चालू करत आहोत. जिथे जिथं मीटरला पाण्याचा काही इश्यू नाही ते लाईट सगळे चालू होऊन जातील थोड्या वेळात, पण जिथे जिथं ओलसर भाग आहे तिथं आपण प्रिकॉशन घेऊन लाईट चालू करत आहोत. आता सेफ्टी ही पहिली गोष्ट आहे, सेफ्टी महत्त्वाचं आहे. कालही आपण डेक्कनला बघितलं की अपघात घडला, असे घडू नये, कुठली हानी होऊ नये म्हणून आपण स्टेप बाय स्टेप चालू करत आहोत.